हॅलो आणि नमस्कार फ्रॉम इंग्लंड. आता मी आली आहे एका सुपर मार्केटमध्ये आणि मी दाखवते की इंग्लिश लोक रेडीमेड फूड जे मिळतं ते कुठल्या कुठल्या प्रकारचं खातात. चला तर बघूया. तर इथे दिसत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच. असे वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे रोल आहेत रेडीमेड. तर ऑब्व्हियसली हे थंड आहे, हे फक्त घ्यायचं आणि खायचं, झालं जेवण. मी तुम्हाला सांगितलं होतं मागेच की हे लोक कसे जेवतात. असे बकेट्स आहेत छोटे छोटे. तर इथे दिसतंय खूप वेगवेगळ्या प्रकारचे सँडविचेस, बकेट्स आणि असे सॅलड बॉक्सेससुद्धा आहेत. चीज आहे, सुशी आहे किंवा असे रोल्स आहेत. हे घेऊन असे राईस बॉक्स असतात आणि हे सगळं घेऊन तुम्ही खाऊ शकता. इथे आहे पास्ता आणि हे सुद्धा थंड आहे. हे तुम्ही डायरेक्ट थंड घेऊन खाऊ शकता. तर डीलचे ऑप्शन्स असतात आणि त्याच्याबरोबर इथे ड्रिंक्स असतात. तुम्ही ड्रिंक तुमचं चूज करू शकता कुठलं पाहिजे ते. आणि मेन म्हणजे इथे असे कट केलेले फ्रूट्स मिळतात रेडी. तर ते फ्रूट्स तुम्ही डायरेक्ट फ्रूट बॉक्स घेऊन, इथे दिसतंय मिक्स फ्रूट बॉक्स, तो घेऊन पण हेल्दी ज्यांना खायचं ते हेल्दी खाऊ शकता. तर इथे कोणी घरी बनवत बसत नाही. मी आधीच सांगितलं होतं, इथल्या बायकांचं काम खूप इझी आहे. डायरेक्ट दुकानात या आणि घरच्यांसाठी सगळ्यांसाठी जेवण विकत घ्या, डायरेक्ट जेवण करा. किचनमध्ये वेळ घालवायची भानगड नाही आहे. <laughs> आपल्याकडे किचनमध्ये तासन तास जातात जेवण बनवायला आणि इकडे डायरेक्ट रेडी फूड घेऊन सगळेजण खातात. आणि असं त्यांचं होतं 15-20 मिनटात जेवण, फक्त शॉपमध्ये येऊन बाय करायचं आणि जेवण झालं. तर इकडे जेवणाची सगळी अशी पद्धत आहे. असं क्विक जेवण असतं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. हात माझे थंड झाले, इतकं थंड जेवण आहे ते. <laughs> आणि अनहेल्दीच म्हणू शकत नाही, कारण की हे फूड फ्रेशली प्रिपेअर करून लगेचच पटकन फ्रीज करून जास्त जास्त जुनं नसतं. त्याच्यामुळे पूर्णपणे अनहेल्दी असं म्हणू शकत नाही. पण ऑफकोर्स आपण रेडी बनवलेल्या गरम जेवणा एवढं हेल्दी तर नक्कीच नाही आहे. आपलं फूड जगात भारी आणि जगात हेल्दी असतं, पण ते बनवायला इतका जास्त वेळ जातो एका दृष्टीने. तर कधी कधी असं क्विकसुद्धा परवडतं जेव्हा तुम्ही वर्किंग असता, बिझी असता, तुमच्याकडे वेळ नसतो हे सगळं करायला.
इथे काही ठिकाणी असे गरम फूड आयटमसुद्धा मिळतात किंवा रेडीमेड ऑर्डर देऊन तुम्ही सगळं गरम गरम बनवून घेऊ शकता. पण असं खाणारे खूप कमी लोक आहेत आणि मोस्टली.